साधारणपणे बालाजीला आम्ही जायला साधारणपणे दोन हजार सहापासून सुरुवात झाली. दोन हजार सहा साली सतरा अठरा लोकं होती. त्याच्यानंतर आस्ते आस्ते वाढत गेली आणि आता गेल्या वर्षी एकशे पंच्याऐंशी होते, आत्ता एकशे पंचवीस लोक आहेत. घटस्थापनेच्या आदल्या दिवशी आम्ही जात असतो. घटस्थापनेच्या दुसऱ्या दिवशी दर्शनाला जात असतो. तिथं दर्शन दर्शन एकदम तीन चार तासात होतं. सकाळी सात वाजता दर्शनाला जातो, दहा साडेदहापर्यंत दर्शन होतं. दर्शनाला गेल्यानंतर दर्शन झाल्यानंतर तिथं फ्री सेवा आहे उपलब्ध, सांबार भाताची प्रसाद मिळतो, तो एकदम उत्तम प्रकारचा असतो. तिथं सोय चांगली असती. नवरात्रामध्ये तिथं ब्रह्मोत्सव असतो, त्यामुळं ब्रह्मोत्सव असल्यामुळं तिथं आम्ही कायम जात असतो. गेल्यानंतर एकदम भारी समाधान असतं. दर्शन करून आल्यानंतर ऊर्जा मिळते. इथं कामधंदा करायला चांगली ऊर्जा राहते. तर कुमशेत, गोळेगाव, सुसरबाग, निरगुड, नारंगाव, निमदरी, धोंडकरवाडी, घोलेमळा, अमरापूर, जुन्नर इथली लोकं सर्व असतात. एकमेकाला सगळे मित्रपरिवार आहे. बालाजी ग्रुपच्या माध्यमातून सगळे एकत्र आलेले आहेत. एकमेकाला प्रत्येक वर्षी दरवर्षी एक जण गेला का दुसरा तयार होतो, दुसरा गेला का तिसरा तयार होतो. अशा पद्धतीने साखळीने माणसं वाढत गेली. नवीन लोक यावर्षी चार आहेत, आता एकशे पंधरा लोक आहेत. आता पुढं जाऊन पुण्याला एकशे एक दहा लोक आहेत, म्हणजे सगळी सव्वाशे लोक आहेत. इथून आम्ही क्रुझरनी पुण्याला जाणार रेल्वे स्टेशनला. इथून बाकीच्या सर्व संध्याकाळची दहा वाजताची ट्रेन आहे, ती रेणिगुंटाला उतरणार बारा वाजता उद्या दुपारी. तिथून लगेच गाडी, ट्रस्टीची गाडी असती वर जाण्यासाठी, आणि वर गेल्यानंतर तिथं रूम वगैरे मिळतात. रूम केल्यानंतर मग आम्ही दुसऱ्या दिवशी दर्शनाला जातो.
माझं नाव संजय किसन बेडे. मी इथं आल्यानंतर सुरुवातीला असं ठरलं होतं, लोकांचं म्हणजे ग्रुपचं ठरलं असतं, त्यावेळेला मला प्रोत्साहन मिळालं. या अगोदर ग्रुप बरोबर कधी गेलो होतो, पण ह्या ग्रुपचे प- प्रशंसा ऐकली, त्यानंतर मी पण उत्तेजित झालो आणि मला हा ही संधी मिळाली, याच्यातच मी समाधानी आहे. एकदम असा प्रसन्न आपण गाव जाऊन पोहोचतो अशा पद्धतीच्या भावना आल्यानंतर तिथला जो अनुभव आहे ते एक संपूर्ण आनंदमय असेल आणि असंच जातो.
आज या ठिकाणी बालाजी ग्रुपच्या माध्यमातून बालाजी ग्रुपचे सर्वसर्व अरुण शेठ मेहर आणि त्यांचे इतर सहकारी यांच्या माध्यमातून बालाजी या ठिकाणी जाण्यासाठी अ, सर्वांची तयारी झालेली आहे. माझं हे पहिलंच वर्ष आहे. एक दोन जणांना सांगून माझा यावर्षी याच्यामध्ये नंबर लागलेला आहे. बालाजीला जाण्यासाठी दोन तीन वर्षे प्रयत्न करत होतो. बालाजीला गेल्यानंतर सगळ्यांना प्रसन्नता वाटतंच वाटतं, परंतु परंतु सगळ्यांचं आर्थिक स्थैर्य हे सगळ्यात सुधारतं, बाकी नाही काय त्याच्यामध्ये. धन्यवाद.
मी बालाजीला दोन हजार बावीस साली पहिल्यांदा गेली. त्यावेळी मला खूप म्हणजे आजाराने त्रस्त झालेली होती, परंतु मी दोन वर्ष बालाजीला जाऊन परंतु मला खूप समाधानकारक वाटलं. गेल्या वर्षी न जाता आता या वर्षी परत बालाजीला चाललेली आहे. तिकडून आल्यानंतर खूप प्रोत्साहित वाटतं, परिस्थिती सुधारलेली आहे, त्यामुळं मी एवढ्यामध्ये समाधानकारक आहे. दोन हजार बावीस पासूनचे सहकारी आहेत.
आणि त्यात नवीन पण काय आहेत. आणि आम्ही अशी साखळी तयार केली. गेल्या वर्षी माझ्या कामातून पण मित्रमैत्रिणी भरपूर होत्या. यावर्षी काही काल कामानिमित्त ते येऊ शकले नाही, परंतु बाकीचे आम्ही नाही नाही हे दोन तीन पहिल्या वर्षी आलेले आहेत. यावर्षी नवीन आहेत बरेच. हे अ, गोळेगावचे बरेच जण पहिले आलेले होते.
माझं पहिलंच वर्ष आहे. अरुणदादा मेहर यांच्या प्रयत्नातून मी पहिल्यांदाच जातोय. तर मला पहिल्यांदा जातोय, खूप एक्साइटिंग वाटते की कसं काय होईल ते. माझे बंधू बंधू आहे, त्यांनी माझं तिकीट काढलं आणि ते मला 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 म्हणले की आमच्याबरोबर चल म्हणून.
अ, आम्ही अरुणदादा मेहर यांच्या ग्रुपमधून जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष जातो आहे आणि त्यांनी बावीस वर्षापासून ते चालू केलं आहे आणि त्यांच्या ग्रुपतर्फे आम्ही जातोय. त्यांचा दरवर्षी नवीन नवीन काहीतरी उपक्रम उपक्रम असतो. या वर्षी त्यांनी अ, साकला ग्रुपशी आम्हाला अ, महेश मंगेश साळवी यांच्या हिंद लॅबमध्ये आम्हाला रक्त तपासणी करून घेतलेली आहे त्यांनी आमची आणि त्यांचे आम्ही खूप आभार आहे. आणि सगळ्यांना, सर्व ग्रुपला अ, तिरुपती बालाजी जाण्यासाठी आ- आ- अभिनंदन सगळ्यांना. अ, आता ती जी लॅ टेस्ट केलेली आहे त्यात आमचं लिव्हरचं C N C B C आणि हा त्याचं चेकिंग होणार आहे आमचं आणि ते लॅब आम्हाला पाठवणार आहेत ते मोबाईलवर अशा प्रकारे. तर मी साकला साकला साकलांचे आणि मंगेश साळवी यांचे आभ आभार मानतो.